अहिल्यानगर जिल्ह्यामधील राहुरी तालुक्यातील वांबोरी परिसरात वीज पुरवठ्याच्या प्रश्नावरून शेतकऱ्यांचा संताप उफाळून आलाय. सोलर पॉईंट उपलब्ध असतानाही शेतकऱ्यांना केवळ 2 तास वीज मिळत असल्याचा आरोप माजी ऊर्जामंत्री प्राजक्त तनपुरे यांनी केलाय. याप्रसंगी त्यांनी शेतकऱ्यांसह वीज उपकेंद्रावर आंदोलन केलं. 3 दिवसामध्ये वीज पुरवठा सुरळीत न झाल्यास त्यांनी चक्काजाम आंदोलनाचा इशाराही दिलाय. तर शेतकरी सेनेचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी शेतकऱ्यांच्या संयमाचा अंत पाहू नये असं सांगत अधिकाऱ्यांना बांधून टाकू असा प्रशासनाला तीव्र इशारा दिलाय.
सोलर प्लांट देखील झालेला आहे. त्याच्या माध्यमातून तर निश्चितपणे त्या सोलर प्लांटच्या कपॅसिटी जेवढी आहे तेवढ्या ट्रान्सफॉर्मरला 100% लाईट मिळायला कुठलीच अडचण नव्हती. तरी देखील मला कळेना की सोलर प्लांटची लाईट उपलब्ध असताना देखील फक्त 2 तास जर वीज मिळत असेल तर इथं निश्चितपणे इथल्या अधिकाऱ्यांचा गलथानपणा त्याला कारणीभूत आहे. त्यांनी सांगितलं की इथल्या सबस्टेशनला वरच्या महापारेषणच्या सबस्टेशनकडनं लाईट त्या ठिकाणी येत नाही. वरच्या अधिकाऱ्यांशी देखील मी आज चर्चा केली, मुंबईच्या देखील अधिकाऱ्यांशी चर्चा झालेली आहे. गेल्या 2-3 दिवसामध्ये पुढच्या हे इथं सप्लाय देण्याची व्यवस्था करतो असं वरच्या अधिकाऱ्यांनी देखील आश्वासित केलेलं आहे. पण जर पुढच्या 2-4 दिवसामध्ये हा वीज पुरवठा सुरळीत झाला नाही तर मात्र इथं रास्ता रोको त्या ठिकाणी चक्का जाम करण्यात येईल आणि जोपर्यंत लाईट सुरळीत होत नाही तोपर्यंत रस्त्यावर आम्ही त्या ठिकाणी उठणार नाही.
इंग्रजाच्या काळातले काय? भारताला स्वातंत्र्य मिळून किती वर्ष झाले आता, तरी अजून लाईटचा प्रश्न आहे. जनावर आहे का माणसं आहे ते? लाईट किती दिवसात क्लिअर होणार ते सांगा आम्हाला. आम्हाला ते सांगूच नका इतका लोड पाहिजे तितका पाहिजे. तो लोड काय आणायचा ते तुम्ही आणायचा, आम्हाला लाईट पाहिजे. आणि आता ही शेवटची वेळ, पुढच्या वेळेस तुम्हाला आहे ना सगळ्याला बांधून टाकू, तुम्हाला सांगतो. नाही नाही, थांब, त्यांना विचारून घेऊ द्या ना मला.
होईल 8 दिवसात.
8 दिवसात लाईट क्लिअर झाली पाहिजे आणि सिंगल फेज लाईट ही वस्ती वस्तीवर गेली पाहिजे. एक तर 8 घंटे लाईट.
खडांब्याचं काय होतं? खडांब्याचं
नाही नाही.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.